नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुका बोंबील मसाला. त्यासाठी आपण बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बारीक कट करून. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत नऊ दहा. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे खोबरं चिरून घेतलेलं आहे ते टाकायचं. कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याची पेस्ट बनवायची आहे. आता एक कढई गरम करायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापले की त्यामध्ये आपण जे बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते टाकायचे. बोंबील चांगले गुलाबी तांबूस रंगाचे होतपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर मीठ टाकायचे आहे चिमूटभर. यामुळे बोंबलाला जो उग्रवास असतो तो थोडासा कमी होतो. बोंबील चांगले कुरकुरीत होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. आधीमध्ये हलवत राहायचे आहेत बोंबील, नाहीतर खाली चिकटतात. आता बोंबील परतून झाले की थोडे तेल टाकायचे, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी तांबूस रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे निघून. आता कांदा व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. यामध्ये जे आपण पेस्ट केलेली आहे कोथिंबीर, खोबरं आणि लसूणची ती ॲड करायची आहे. आता ही पेस्ट कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे सगळं छानपैकी. मसाला आता चांगला परतलेला आहे, तेल सुटायला लागलेले आहे. कच्चेपणा जो होता मसाल्याचा तो निघून गेलेला आहे आता. आता यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि मालवणी मसाला फिश फ्रायचा जो असतो तो ॲड करायचा आहे शेवटी. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे या मिश्रणामध्ये. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आता. मसाल्याला चांगले तेल सुटले आहे आता. थोडेसे पाणी ॲड करायचे.
आपल्याला मसाला बोंबील करायचा आहे, त्यामुळे ग्रेव्ही थोडी दाटच ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची. आता यामध्ये जे फ्राय करून घेतलेले बोंबील होते ते ॲड करायचे. उकळी आल्यानंतर बोंबील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पाहू शकता असा दाटसरपणा पाहिजे रश्श्याला. आता यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार. मीठ टाकताना थोडेच टाकायचे आहे, कारण आपण आधीही मीठ टाकले होते आणि बोंबील तसा खारटच असतो मुळात, त्यामुळे. आता याला छानपैकी पाच ते सात मिनिटे उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. आपण बोंबील आधी फ्राय केलेले होते, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. पाच ते सात मिनिटच एक उकळी काढून घ्यायची भाजीला. पाहू शकता अशा प्रकारे दाटसरपणा आलेला आहे. भाजीला कलरही अगदी छान आलेला आहे लालसर, तरी पाहू शकता वरती किती मस्त आहे. आता पूर्णपणे भाजी सुकी झालेली आहे आपली. मध्ये मध्ये हलवत राहायची आहे भाजी, नाहीतर सुकी करतपर्यंत ती खाली लागू शकते, त्यामुळे.